होय, त्या कारण CM साहेबांनी पाठवलं मला, गर्दीत करू नका म्हणले, जिकडे शांतता तिकडे कडक बंदोबस्त राहू दे म्हणले साहेब तुमचा.
आता इकडे कुठं बंदोबस्त आहे?
ही काय गावामध्ये बंदोबस्त आचारसंहितेचा माझ्याकडेच बंदोबस्त आहे. ही काय आता फोन आला CM साहेबाचा, कडक बंदोबस्त ठेवा म्हणले साहेब.
हा ना.
होय साहेब, मी बी पहिला हवालदार होतो, लाच घेताना पकडलं साहेबांनी, ती डायरेक्ट पी आय म्हणून पाठवलं मला इकडे आता.
कितीची लाच घेतली होती?
ते म्हणजे दीडशे एकावन्न. वा, मी कमी घेत नाही ना कधीच.
अरे चांगलं चांगलं
आता ते काय झालं, आता यंदा लग्न बी काढलं सासऱ्यांचं मी, ह्या वर्षी लग्न, पुढच्या वर्षी हळद आहे.
हम्म.
लग्न जवळ आहे ती, लग्न आहे ती भुमला, तुम्ही यायचं बार्शीला, जेवायचं उस्मानाबादला, हात धुवायचं सोलापूरला, पाणी प्यायचं आपल्या गावाला, पूर्ण सोय करून टाकली वराडाची मी.
चांगलं केलं की चांगलं.
होय, सासऱ्याचं लग्न, सासूचं जावाळ, इनेचा गोंधळ आणि माझी वरात आहे ह्या वर्षी.
बर बर.
होय, आणि काल बी आता मी बागायतदार माणूस झालो. मी बी काल दीड एकर जमीन घेतली, दीड एकरात चौदा हिरी पाडून इकडे आलो, निघून आलो आता.
दीड एकरात चौदा.
चौदा विहिरी पाडल्या, छपऱ्यावर पाईपलाईन केली, माळावदार हिर पाडली, पत्र्यावर ऊस लावला, चुलीला मोटर बसवली, जात्यावर पाईपलाईन केली, झाडावर बैल बांधली, खाली कडबा टाकला यावर्षी.
मग आता ड्युटी करून जमतं का विहिरीचं सगळं का?
मग आता कामं चांगलेच आहेत माझ्या मागं. हो, मी बी पहिला इंडियात राहत होतो, आता भारतात बदली करून घेतली इकडं.
हा, चांगलं चांगलं.
ती कसं ट्रान्सफर झाल्यामुळे यावं लागलं, असं होतं, दुसरं काय नाही.
चांगलं गेलं. ते आहे ते.
आणि माझ्याकडेच बंदोबस्त आहे गावाच्या बाहेर तीन किलोमीटर.
हो.
हो, चांगले काम असतात माझ्याकडे.
बरं गेलं बरं गेलं.
आणि मी असतो, काय काळजी करू नका सर. कोणी त्रास दिला का मला कॉन्टॅक्ट करा मोबाईलवर, मी नेहमी आतमध्येच असतो.
तुमचा नंबर वगैरे काय?
नऊसष्ट बत्तीस चाळीस अठ्ठ्याण्णव साठ, दोन बोकड एक पाट.
काहीच अडचण नाही काय.
होय.